नमस्कार मी सतीश भेंडे मनसरमधील सदर आमचे मित्र विलास शेठ थोरात यांच्या हॉटेलला गेली चार ते पाच वर्ष झाली जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येतो अतिशय स्वादिष्ट आणि उत्कृष्ट दर्जाचं जेवण या ठिकाणी उंबर धाब्यावर मिळतं ही वेळी नक्की स्वाद घ्या तंदूर मटण मटन ताट यांचे पदार्थ अतिशय स्वादिष्ट आहेत एक वेळ नक्की भेट द्या आम्ही दोन हजार बारापासून पासून इथे येतोय तेव्हापासून क्वालिटी टेस्ट सर्व्हिस एवन क्वालिटी आहेत अशीच ते क्वालिटी आहे म्हणून आम्ही मोशर इथे आयपर्यंत अभिषेक काळे आय टी इंजिनिअर आहे मोशीमध्ये घोडेगावचे आम्ही परफेक्ट सुंदर एकदम अप्रतिम मी गायत्री हिंगे प्रोफेशनल मेकॅनिकल इंजिनियर सो आम्ही पाच वर्ष झाले इथे जेवायला येतोय स्वच्छता वगैरे खूप छान आहे हा तर अगदी उत्तम आहे आणि आता जे रिन्युएशन केले ते पण अगदी छान आहे